थांबायचं नाही. मारेगा नहीं मारेगा जो तो बनेगा लांडोर. तुम्ही कष्ट करणारे मर्द आहात. आप्पा आणि अनिल, हिम्मत मर्दा तो मदत खुदा. यातील लढवायचा त्यांनी छावा बघायचा, छावा
चला हरियाणा.
बघा. मरायची भीती वाटते, छावा बघा. ए
सन्माननीय दिलीप भाऊ सारंगकर सन्मानासाठी यावं.
बाकीची कुठे? सन्माननीय
दिलीप भाऊ सारंगकर बागायतदार प्रगतशील
भाऊसाहेब खरात या कुस्ती मैदानाला उपस्थित आहे, त्यांचं स्वागत आहे. आतमध्ये या आयपीएलचा टॉस पडलाय, त्यामुळे ते आयपीएल सोडून माणसं इथे बसल्या.
दिलीप भाऊ सारंगकर
बरबादीच्या उंबरठ्यावर तरुण पिढी उभा आहे.
आपल्याला विनंती आहे, आपण मैदानामध्ये येऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे. दिलीप भाऊ सारंगकर.
शॉर्टकट श्रीमंतीच्या माग पळू नका. वाटणी जाताना सोन्याचे विटा सापडतेल्या, चोराच्या माग पोलीस लागले तर इटा पडतेल्या आणि मला सापडतेल्या आणि मी श्रीमंत होईल, या भानगडीत पडू नका. एका पोरानं नव्वद लाख रुपये न्यूज आहे प्रमुख चॅनेलला नव्वद लाख रुपये घालवले. मी वस्तुस्थितीला आधारित बोलतोय. तरुणाच्या हातात तुम्ही मोबाईल देताना, बँकेचं खातं उघडताना बँकेच्या खात्यावर तुम्ही पैसे फोन पेला किती ठेवताय?
मध्य सर मला दोनच मिनिटं द्या. इथं देणगीदारांचे या ठिकाणी नामोल्लेख होतोय आणि सन्मान होतोय.
हा बोला बोला.
रुपये या ठिकाणी मैदानासाठी देणगी दिली, आपला सन्मान होतोय. उमेशजी विठ्ठल पाटील यांनी पाच हजार देणगी या ठिकाणी मैदानासाठी होतोय. सोमनाथजी फरंड यांनी पाच हजार रुपये या ठिकाणी मैदानासाठी देणगी दिली देणगी दिलेली आहे. आपला सन्मान आखाड्यामध्ये होतोय. ज्ञानेश्वर अंकुश सराटे इलेक्ट्रिकल इंजिनियर यांनी आखाड्यासाठी पाच हजार रुपये देणगी दिली, आपला सन्मान होतोय. यशराज नर्सरीचे उद्योजक आप्पासाहेब नानासाहेब सराटे पाच हजार रुपये देणगी या ठिकाणी दिलेली, आपला सन्मान होतोय. सन्माननीय नामदेव रावसाहेब टापरे माऊली शेळीफार्म पाच हजार रुपये देणगी दिलेले, आपला सन्मान होतोय. अजय महादेव साखरे सहाय्यक मंत्रालय साहेब आपला सन्मान आखाड्यामध्ये होतोय. सतीश अर्जुन साखरे ग्रामपंचायत सदस्य पाच हजार रुपये देणगी आखाड्यासाठी दिली, आपला सन्मान होतोय. सतीश रुपये देणगी दिली, आपला सन्मान होतोय. साहेब आखाड्यामध्ये उपस्थित होतात, आपला सन्मान होतोय. सन्माननीय प्रवीणजी पोपट साखरे आपला या ठिकाणी आखाड्यामध्ये सन्मान होतोय. पाच हजाराची देणगी आखाड्यासाठी दिलेली आहे. मधुकर कल्याण साखरे पिलू पाटील या ठिकाणी आखाड्यासाठी उपस्थित झाला. तर जाधव रुपये देणगी या आखाड्यासाठी दिलेली, आपला आखाड्यामध्ये सन्मान होतोय. पैलवान राजेंद्र अर्जुन जाधव प्रगतशील बागायतदार राजुरी पाच हजार रुपयाची देणगी आखाड्यासाठी दिलेली आहे, आपला सन्मान होतोय. सागर अशोक सोनवणे बाळनाथ डीजेचे मालक आपला या ठिकाणी सन्मान होतोय. सन्मान्य संतोष काका कुलकर्णी क्लासिक ऑइल उद्योजक काकांनी पाच हजार रुपये देणगी आखाड्यासाठी दिलेले, आपला सन्मान होतोय. सन्मान्य शिवाजीराव जाधव मेडिकल पाच हजार पाचशे पंचावन्न या ठिकाणी आखाड्यासाठी देणगी दिलेली, आपला सन्मान होतोय. पुणे भागाचे सुप्रसिद्ध उद्योजक माननीय काकासाहेब बबन साखरे काका आपला सन्मान होतोय. पुणे भागाचे सुप्रसिद्ध उद्योजक माननीय काकासाहेब बबन साखरे काका आपला सन्मान होतोय. आपण सन्मानासाठी यावं.
दोन्ही अतीतटीच्या कुस्तीमध्ये अनिल कचरे इंदापूर मारुती मारकर सरांचा पट्टा चोहो बाजूने मजबूत कुस्ती करून विजय संपादन केलेला. टाळ्या वाजवा. इंदापूरचा पोरगा विजय झालेला आहे गतवर्षी.